रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Amravati जिल्ह्यातील पथरोड इथं एक धक्कादायक घटना घडली आहे. इथं प्रेमसंबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीला पत्नीनेच आपल्या प्रियकराच्या मदतीने संपवले. आरोपी पत्नीने आधी पतीला झोपेच्या गोळ्या दिल्या आणि त्यानंतर लाकडी राफ्टरने वार करत पतीचा जीव घेतलाय. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी पत्नीसह तिच्या प्रियकराला अटक केली आहे. अरविंद सुरतने असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पथरोड येथील झेंडा चौक येथे मंगळवारी रात्री ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत अरविंदचा प्रेमविवाह झाला होता आणि त्याला 2 मुले आहेत. तो पत्नी आणि मुलांसोबत भाड्याच्या घरात राहत होता. अरविंदला आपल्या पत्नीचे अमित लवकुश मिश्रा याच्यासोबत असलेल्या प्रेमसंबंधाची कुणकुण लागली होती. आरोपी अमित अविवाहित असून अरविंदची पत्नी त्यांच्याकडे स्वयंपाकाचे काम करायची. दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. 2 दिवसांपूर्वी आरोपी अमितने त्यांच्या घरी गॅस सिलेंडर भरून आणला होता. ही बाब अरविंदला समजल्यानंतर त्याने पत्नीसोबत जोरदार वाद घातला. मंगळवारी रात्री त्यांच्यात पुन्हा कडाक्याचे भांडण झाले. या भांडणाबद्दल पत्नीने प्रियकर अमितला सांगितले. अमित तात्काळ अरविंदच्या घरी पोहोचला. त्यानंतर दोघांनी मिळून लाकडी राफ्टरने अरविंदच्या चेहऱ्यावर वार केले. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. अरविंदचा मोठा भाऊ अशोक यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पोलिसांनी आरोपी अमित मिश्राला मंगळवारी रात्रीच अटक केली तर त्याच्या पत्नीला बुधवारी अटक करण्यात आली आहे. दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. न्यायालयाने दोघांनाही 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.